नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलणार आहोत. अमेरिकेतली एक मोठी विमा कंपनी आहे Allianz Life. तिथे नुकताच एक मोठा डेटा ब्रीच झालाय. आपल्याकडे याबद्दल एक लेख आहे. तर आज आपण या प्रकरणात जरा खोलवर जाऊया. म्हणजे नक्की काय घडलं, कोण जबाबदार आहे आणि याचे परिणाम काय असू शकतात, हे सगळं समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. नेमकं काय झालंय? कळतंय की कोणता तरी क्लाउड डेटाबेस हॅक झाला.
हो, अगदी. आणि ज्याचा परिणाम खूप मोठ्या संख्येने ग्राहकांवर झालाय. जवळपास अकरा लाख ग्राहक.
अकरा लाख? खूप मोठा आकडा आहे हा.
हो ना. आणि हे जे हॅकिंग आहे ते Salesforceच्या होस्टेड सर्व्हरवर झालंय. इथे एक गोष्ट आहे, म्हणजे कंपनीने सुरुवातीला अकरा लाख म्हटलं, पण नंतर त्यांच्या चौदा लाख ग्राहकांपैकी बहुसंख्य ग्राहक प्रभावित झाले असंही सांगितलं.
अच्छा, म्हणजे अकरा लाख की चौदा लाखांपैकी बहुसंख्य, हा आकड्यांमध्ये थोडा फरक आहे. अम, हे थोडं गोंधळात टाकणार आहे खरं तर.
हो, आणि या फरकामुळे त्यांच्या पारदर्शकतेवर थोडा प्रश्न येतोच.
लेखात याबद्दल जास्त स्पष्टीकरण नाहीये.
तारीख आहे, email I D, phone number, पत्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांचे सोशल सिक्युरिटी नंबर्स, म्हणजे एस एस एन.
अरे देवा, एस एस एन पण. हे प्रकरण मग खूपच गंभीर आहे.
हो, कारण एस एस एनचा वापर ओळख चोरीसाठी म्हणजे आयडेंटिटी थेफ्टसाठी होऊ शकतो. मोठी आर्थिक फसवणूक होऊ शकते.
बरोबर, म्हणजे ही फक्त कॉन्टॅक्ट डिटेल्सची गोष्ट नाहीये, थेट आर्थिक सुरक्षेचा प्रश्न आहे हा.
अगदी. त्यामुळे हा हल्ला खूप जास्त धोकादायक ठरतो.
आणि या हल्ल्यामागे कोण आहे, काही कळलंय का? लेखात ShinyHunters नावाच्या ग्रुपचा उल्लेख आहे बहुतेक.
हो, ShinyHunters हा एक ओळखला जाणारा हॅकिंग ग्रुप आहे. ते सहसा सोशल इंजिनिअरिंग वापरतात.
सोशल इंजिनिअरिंग म्हणजे?
लोकांना फसवून माहिती काढणं. हो, बरोबर. कर्मचाऱ्यांशी संपर्क साधायचा, त्यांना काहीतरी सांगून फसवून त्यांचे लॉग इन क्रेडेन्शियल्स मिळवायचे. लेखात असंही म्हटलंय की त्यांनी याआधी गुगल, सिस्को अशा मोठ्या कंपन्यांना पण टार्गेट केलं होतं.
अच्छा.
आणि त्यांचा संबंध स्कॅटर्ड स्पायडर आणि the com सारख्या इतर सायबर गुन्हेगारी गटांशी पण आहे असं म्हणतात.
म्हणजे हे लोक बरेच अ, सक्रिय आणि अनुभवी आहेत म्हणायला हवं. त्यांची पद्धत काय असते हल्ल्याची?
सध्या ते काय करत आहेत की डेटा लीक करण्याची धमकी देऊन खंडणी मागत आहेत, म्हणजे डेटा एक्स्टॉर्शन.
ओके.
हे अगदी रॅन्समवेअर टोळ्यांसारखं आहे, जसं ते डबल एक्स्टॉर्शन करतात ना, डेटा लॉक पण करायचा आणि तो लीक करायची धमकी पण द्यायची.
हम्म.
तसंच काहीसं. जर यांनी हा डेटा खरंच लीक केला तर विचार करा, लाखो लोकांची अत्यंत खाजगी माहिती सार्वजनिक होईल.
हे खूपच भयानक आहे. अलायन्सने काय म्हटलंय यावर? त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी हल्ला झाल्याचं मान्य केलंय, पण जास्त तपशील दिलेला नाहीये. तपास सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
पण तपशील देत नाहीयेत, त्यामुळे लोकांमध्ये चिंता वाढणारच.
हो ना. आणि सुरुवातीला आकड्यांमध्ये पण जो फरक होता, त्यामुळे त्यांच्यावर टीका होतीये की ते पुरेशी माहिती देत नाहीयेत. पारदर्शकतेचा अभाव दिसतोय थोडा.
साहजिक आहे, लोकांना कळायला हवं नक्की काय झाले.
यातून एक मोठा प्रश्न पण उभा राहतो ना, म्हणजे Salesforce सारख्या मोठ्या थर्ड पार्टी क्लाउड कंपन्यांच्या सुरक्षेचा.
अगदी बरोबर मुद्दा. आपण किती अवलंबून असतो या थर्ड पार्टी प्लॅटफॉर्म्सवर. आपला कितीतरी महत्वाचा डेटा तिथे असतो.
हो.
ही घटना परत एकदा हेच दाखवतीये की कंपन्यांनी फक्त स्वतःच्या सिस्टम्सचं नाही, तर ज्यांच्यासोबत ते काम करतात, त्यांचे वेंडर्स, त्यांच्या सुरक्षेचं पण ऑडिट करायला हवं, खास करून जिथे ग्राहकांचा इतका संवेदनशील डेटा असतो.
बरोबर. म्हणजे कर्मचारी access control, vendor risk management या सगळ्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत.
हो, आणि मला वाटतं आता या प्रकरणानंतर कदाचित काही कायदेशीर कारवाई पण होऊ शकते किंवा नियम अजून कडक होऊ शकतात.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकतो? मला वाटतं मुख्य मुद्दा हाच आहे की क्लाउडमध्ये डेटा ठेवणं जरी सोयीचं असलं
तरी ते पूर्णपणे सुरक्षित नाही.
हो, आणि त्याचा फटका सामान्य माणसाला बसू शकतो, खास करून जेव्हा विमा कंपन्यांसारख्या ठिकाणाहून माहिती जाते, जिथे आपला खूप विश्वास असतो आणि माहिती खूप संवेदनशील असते.
अगदी. आणि श्रोत्यांसाठी पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपला डेटा आजकाल किती वेगवेगळ्या कंपन्यांकडे असतो, आपल्या क्लाउड सर्व्हरवर. आपण ह्या थर्ड पार्टी कंपन्यांवर किती अवलंबून आहोत? त्यांच्या सुरक्षा उपायांबद्दल आपल्याला किती माहिती असते? जेव्हा आपला डेटा इतक्या ठिकाणी विखुरलेला आहे, तेव्हा आपण स्वतःच्या माहितीचं संरक्षण अधिक चांगलं कसं करू शकतो, यावर विचार करायला हवा.